नमस्कार मित्रांनो, मी धीरज इंगळे स्वागत करतो नवीन एका ब्लॉगमध्ये. तारीख आहे 4 जुलै आणि आपण उशिराच निघलो, म्हणजे जागा आला पण परत झोपलो. 3:30ला उठलोय, आवरलोय, 3:45 4ला आपण निघालोय. CNG भरलाय आता आणि आपण निघालो होतो तर आपल्याला रिझर्वेशन म्हणजे एअरपोर्टची ट्रिप पडली 350 रुपयांनी उबेरकडनं, भोसरीमधनं. इंद्रायणीनगर आहे, निघालोय 1.5 किलोमीटर कस्टमर लांब आहे. तर निघालोय आपण फर्स्ट राईड करायला. ट्रिप पूर्ण झाल्यानंतर करतो अपडेट. झालाय आपला फर्स्ट ड्रॉप एअरपोर्टला. ऑनलाईन पेमेंट होतं 333, 333 रुपये आपल्याला मिळालेत. आणि इथनं आता आपण फ्रेश होऊ आणि निघूया पुढं. स्टेशनला आपल्याला राईड आली एक दिघीची 12 किलोमीटर, 220 रुपये आली आणि गेली ती एक्सेप्ट नाही झाली. परत आली तेव्हा आपण एक्सेप्ट केली आणि कस्टमरला विचारलं मीटरप्रमाणे, तर त्यांना आधी कोणीतरी 25 रुपये सांगितले होते डायरेक्ट नॉन AC वगैरे. तर तेच आपण त्यांना सांगितलं की नॉन ACचे आपण 21 रुपये घेऊ. तर 5 जण होते, पण एकदम बाळ छोटं होतं, 1-1.5 महिन्याचंच असेल, म्हणजे बाळाला घेऊन चालले असेल, तो मी काय एवढं विचारलं नाही. 5 जण होते, सो ॲडजस्ट केलं आणि 250 रुपये त्यांनी आपल्याला दिले. 219 रुपये दाखवले होते 12 किलोमीटरचे. तर आपण त्यांना 250 रुपयामध्ये आता ड्रॉप केले ममता स्वीटच्या इथं. तर ठीक आहे, आता इथनं बघूया आपल्याला राईड कुठं पडते. पहिल्या राईडचे 330 आणि आत्ताच्या राईडचे आपल्याला 250 रुपये, तर 585, 583 रुपये झाले. तर उबेरचे राईड येतात ते 10-10 किलोमीटरपासून पिकअप येतात, ते 10 धानोरीतनं राईड येतात, ते काय आहे रेट बी नाही आहे. तर ठीक आहे, बघूया. दिघीमधनं आपण कस्टमरला सोडलं, पुढे येत होतो आपण आर्मीच्या एरियात इथं. तर आपल्याला उबेरकडनं राईड आली तळेगाव, 27 किलोमीटर आणि 3 किलोमीटर पिकअप होता, 339 रुपये. आपण काही एक्सेप्ट केली नाही कारण रेट काहीच नव्हता. एक एक मिनटं 2 मिनिटानंतर परत आली, म्हणलं चला आली आहे तर आपण मीटरने विचारून बघू. तर कस्टमर लेडीज होत्या, ॲग्री झाल्या, काहीच न बोलता त्यांना सांगितलं की मीटरप्रमाणे चालू झालेलं आहे. तर ठीक आहे बोलले, चालेल. 28 किलोमीटर दाखवलं OTP टाकल्यानंतर. त्यांना सांगितलं 28 किलोमीटर OTP टाकल्यानंतर 588, 588 रुपये झाले. ठीक आहे, पण त्यांनी रस्ता दाखवला होता आपल्याला बॉम्बे शॅपर्सपासनं. ते बोलले इकडनं जाऊ आपण भोसरीतनं लवकर पोचू. म्हणलं कस्टमर सांगते नाही म्हणायचं नाही. तिथनं मॅपला टाकलं तर तिथनं 29 आणि आधीचे समजा आपण घरापासून थोडं पुढं आलो होतं ते 29.5 किलोमीटर डिस्टन्स झालं. चालेल बोलले. त्यांना म्हटलं टोल नाक्याच्या अलीकडे आहे का पलीकडे, त्यांना माहीत नव्हतं. ते बोलले जे पण होईल ते मी एक्स्ट्रा पे करते. तर असं टोलनाक्याच्या अलीकडेच होतं. तर 619 रुपये कस्टमरचं बिल झालंय, 29.5 किलोमीटरचं 21 रुपये प्रमाणे. तर समजा 619, 620च पकडा आणि 580 रुपये आधीचे, 6 आणि 6 1200 रुपयाचं आपलं काम झाले. गाडी चालली 78 किलोमीटर, अर्धी टाकी एक गाडी CNG आहे. आणि येताना आता भक्तिशक्तीच्या पुढं हायवेला, मेन हायवेला ॲम्ब्युलन्सचाच ॲक्सिडेंट झालाय. मधलं जे डिवायडर आहे हायवेचं, लोखंडी जे बॅरिकेड असतं ते एक साईडचं तोडले त्या साईडने. मग ते आता मला ब्रिज जाताना ब्रिज खालून जावं लागल, कारण आणि आता बाकीचे ओला वगैरे चालू करतो आणि ट्रिप बघतो इथनं कुठं. पाऊस चालू आहे रिमझिम थोडासा, तर बघूया आता इथनं आपल्याला कुठनं राईड पडते, आकुर्डीपर्यंत जावं लागतंय का निगडीपर्यंत, तर ठीक आहे, का आदनं अलीकडनंच पडते आपल्याला ट्रिप, तर बघूया. तळेगावपासून आपल्याला राईड पडली रेल्वे स्टेशनची. नाश्ता केला, इडली खाल्ला आपण निगडी बस स्टँडला आणि तिथनं आपल्याला रेल्वे स्टेशनची राईड पडली ओला 343, 343 आणि 326 रुपये आपल्याला दिले. आता आलोय स्टेशनला, आपले एक मित्र भेटले होते. तर आता इथं आपण वेट करतोय नेक्स्ट राईड पडण्यासाठी. भोसरीची आली होती एक, पण एक्सेप्ट नाही झाली. तर स्टेशनपासून आपल्याला दापोडी पडली एक आणि दापोडीला गेलो आपण. दापोडीला 323 रुपये घेऊन ओलाकडनं आणि तिकडनं आता घेऊन आलोय 272 रुपये स्टेशन. तर 2150, 2100 रुपयाचं आपलं काहीतरी काम झाले. आता इथनं आपण बघूया कुठे जातोय. जवळपास टाइम झालाय 10:30, 10:45. गाडी स्टेशनपासून भोसरीची राईड मिळाली आपल्याला इंद्रायणी नगर. आलेत कस्टमर, येतात आहेत 328 काहीतरी. बघूया किती वेळ लागतोय. आलोय आपण घरी. 2470 रुपयाचं आपलं काम झालंय. 570 रुपयाचा गॅस बसला, 1900 रुपये आपल्या साईडला पडलेत. 12 वाजलेत, 154 किलोमीटर गाडी चालली. तर असं काम डेली झालं पाहिजे, तेव्हा काम करायला मजा येते. तर ठीक आहे, भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये.